चंदगड तालुक्यातील सुंडी गावची कन्या झाली मिस बेळगाव, कर्नाटकातही चंदगडचा डंका. अनुष्का राजीव पाटील, वय 15, गाव सुंडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार हिंडगाव, बेळगाव. हिने नुकत्याच झालेल्या IFW International Fashion Week Belgaum Karnataka 2025 Miss Belgaum 18 वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक मिळवत यशाचे शिखर गाठले. परिश्रम आणि कल्पनाशक्तीच्या जोरावर बेळगाव येथे नुकत्याच पार पडलेल्या IFW International Fashion Week Belgaum Karnataka 18 वर्षाखालील गटात अनुष्का मिस बेळगाव जिल्हास्तरीय पारितोषिक मिळवलं. अनुष्का स्वतःचे ए अनुष्का पाटील नावाने यूट्यूब चॅनल असून जवळपास 20,000 फॉलोअर्स आहेत. मागील काही दिवसापूर्वी बेळगाव येथे रॅम्प वॉक व मिस बेळगाव 18 वर्षाखालील स्पर्धा राबवण्यात येणार असल्याची एक जाहिरात आई प्रिया पाटील यांनी मोबाईलवर पाहिली. या स्पर्धेत अनुष्का सहभागी व्हावं अशी आईने इच्छा घरात बोलून दाखवली. सर्वांनाच ती कल्पना आवडली. आपला अचूक दृष्टिकोन ठेवून आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन अगदी धडाडीने रॅम्प वॉक दिला आणि सर्वांची मने जिंकली. आणि अगदी 15 वर्षाची नववी शिकत असलेली अनुष्का मिस बेळगाव कर्नाटका झाली. अनुष्का व तिच्या कुटुंबियांचा आनंद गगनात मावेना. अख्ख्या बेळगावमध्ये वेगळी ओळख अनुष्काला मिळाली. लहान वयातच घेतलेली गगनभरारी नक्कीच अनुष्काच्या मैत्रिणींसह सर्वांना प्रेरणा देणारी ठरली. या स्पर्धेला परीक्षक म्हणून लाभलेल्या miss Maharashtra Deepali Khamar, Miss Karnataka, Mrs South Asia Universe Ashwagandha Kugji, founder director NV व्हँग्स यांच्यासह तज्ज्ञ मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.